महाराष्ट्राच्या एका आमदारांनी भाषण केलंय, कुठंतरी भाष्य केलंय की तुला अशा ठिकाणी पाठवून देऊ, जर आमचं म्हणणं ऐकलं नाहीस तर तुझ्या बायकोचाही फोन तिथं लागणार नाही. पोलीस अधिकाऱ्याला असं बोलणं, महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला अशी दम देणारी राज्यकर्ते सापडलेले आहेत. तुम्हाला दम देऊन तुम्हाला पाहिजे तिकडं अशी बदली करू म्हणून सांगणारे राज्यकर्ते पाहिजेत का व्यवस्थित नियमाने नीतीनं वागणारे राज्यकर्ते पाहिजेत, हे महाराष्ट्रातल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आता विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या समोर हे आव्हान आहे. या सगळ्या भ्रष्ट मार्गाने काम करणाऱ्या लोकांच्या बरोबर सहानुभूती ठेवायची का सहानुभूती शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्षाच्या मागे ठेवायची, हेही आव्हान महाराष्ट्रातल्या सगळ्या ब्युरोक्रेसी आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर आहे. एक म्हणतो पाहिजे तिथं तुला असं घालतो की तुझ्या बायकोला बायकोचाच तुला फोन येणार नाही. अशी भाषा कधी राज्यकर्त्यांची महाराष्ट्रात नाही.